हे बघा, आपण सुरमई फ्राय करणार आहेत आमच्या आगरी मसाल्यामध्ये. तुम्ही मालवणी मसाल्यात बघितले असेल, दुसऱ्या कुठल्या कोळी मसाल्यात बघितले. हा आमचा आगरी मसाला आम्ही घरगुती बनवतो स्वतः, म्हणजे मिरची वाळवून सुकवून गरम मसाला आणून.
हां,
आणि बघा, चला आता तुम्हाला फ्राय करून दाखवते आमच्या पद्धतीने.
मग ताई काय आता आगरी मसाल्यामध्ये सुरमई बनणार?
हो, आगरी मसाल्यामध्ये. हे बघा, हा आमचा आगरी मसाला.
अच्छा, घरगुती मसाला तुमचा.
हा घरगुती मसाला घरी केलेला आहे, तो आपण घेणार.
अच्छा, हा मसाला तुम्ही घरी केला आहे आणि जर कोणाला पाहिजे तर कसं देताल का तुम्हाला?
हो, घरी केला आहे. हो, आम्ही ऑर्डरप्रमाणे देऊ. आपण एक चमचा घेतो याला, थोडीशी हळद.
हळद.
हो, थोडीशी.
मग तुमच्या इकडे कर्जत, तुमच्या गावचं नाव काय बोलला?
वडवली.
वडवली,
हां, ग्रामपंचायत असेल असं.
असद ग्रामपंचायत, तालुका कर्जत, जिल्हा रायगड.
हां, कर्जत, रायगड.
अच्छा, इकडे मीठ.
मीठ घेतो आपण जरा, पण रव्यामध्ये घेतलं आहे ना म्हणून थोडंसंच घेतो याच्यामध्ये.
अच्छा,
थोडीशी आलं लसूण पेस्ट.
लसूण पेस्ट. मग आता ही सुरमई एवढी फ्रेश सुरमई दिसते, आणली कुठून आपण?
आम्ही ही भाऊच्या धक्क्यावरून आणले.
अच्छा, भाऊच्या टाकीहून आणली म्हणूनच एवढी फ्रेश आहे.
हो हो.
मस्त त्याला मसाला लावून घेतोय. मग तुम्ही ताई फुल टाइम तुमचा हाच व्यवसाय?
त्याला मसाला. हो, आम्ही बचत गटामार्फत स्टॉल लावत असतो, सीझन असेल तसा.
हां, अच्छा,
जिकडे पण असे स्टॉल लावायला सांगतात तसे आम्ही गटवाईज जातो.
जाता. आणि मग फुल टाइम तुम्ही बाकीचं काय करता?
हां, शेतीची आपले कडधान्य, भात शेती असं.
अच्छा अच्छा, तुमचं नाव विचारायचं विसरलो, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव उषा धर्मा तळपे.
अच्छा, उषा तळपे ताई. मग आता ज्यावेळेस घरची कामं असले, घरची कामं ज्यावेळेस फेस्टिवल असले तुम्ही फेस्टिवलमध्ये जाताना जेवणाचे स्टॉल लावता आणि आपली आगरी चव लोकांपर्यंत पोहोचवता, तर बचत गटामुळे किती फरक पडला आयुष्यात?
हो हो, भरपूर फरक पडला आहे. म्हणजे कसं आमच्या महिला, आम्ही भाकरी पण आम्ही ऑर्डरप्रमाणे देतो घरून.
अरे वा.
हां, आणि जेवणाच्या पण ऑर्डरी घेतो.
आता हे आपलं मसाला लावून झाला आहे आणि याच्यामध्ये काय काय घेतलं आपण?
मसाला लावून झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये रवा घेतला आहे, मसाला, हळद, मीठ हे टाकलं आहे.
अच्छा, मग तुम्हाला जेवणाची एवढी आवड आहे, मग तुमचं काय स्वप्न आहे आयुष्यात?
स्वप्न काय आता स्वतःच्या पायावर उभं राहायचं, काहीतरी चार पैसे आपले स्वतःचे पाहिजेत.
हां, स्वावलंबी व्हायचं.
हां, मिस्टरांवरती किती अवलंबून राहायचं, घराला तेवढंच काहीतरी आपल्या हात म्हणजे सहभाग होईल हो.
बरोबर बरोबर. म्हणजे आपला खर्च आणि पोराबाळांना लागला तरी वडिलांकडे मिस्टरांकडे मागाय नको.
हां हां हां. आपण आता तेलात सोडले ते.
अच्छा, आता याच्यामध्ये तुम्ही काय काय टाकलं?
याच्यामध्ये रवा घेतलाय, मसाला, हळद आणि मीठ टाकलं.
हां, अच्छा अच्छा, तांदूळ नाही वापरत आपण.
नाही नाही नाही, तांदळाचं पीठ नव्हता घेतला.
ही आपली तांदळाची भाकरी, वर गार्निशसाठी कोथिंबीर, इकडे मस्त असा तुमच्या शेतातला राईस का तुमचा?
तांदळाची भात. हा, शेतातले तांदूळ आहेत.
शेतातला तांदूळ. हा रस्सा, मटणाचा रस्सा.
मटणाचं सुकं कसं खाणार मग? बस.
ठीक आहे, आपली रेडी आहे सुरमई थाळी. विठू माऊली बचत गट मार्फत बनवलं आहे, आमचा स्टॉल लावला आहे.
नंबर सांगा.
7263955861 हा मोबाईल नंबर आहे माझा. कोणाला जर ऑर्डर करायचं असेल तर याच्यावर करू शकता.
ऑर्डर देऊ शकता. तर ही अशी थाळी आपली तयार आहे. म्हणजे ट्राय करूया. जाड भाग येते. हा जो पीस आहे ना सुरमईचा, जाड आहे. आणि हा सुरमई फ्राय. या ट्राय करा आणि एन्जॉय करा.